या ठिकाणी मी विनंती करतो की सुनील कांबळे यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
या ठिकाणी गोव्याचे मुख्यमंत्री आदरणीय प्रमोदजी सावंत साहेब आपल्याकडे आले. खरं तर मी आपली माफी मागतो, मला कार्यक्रमातून इकडे यायला उशीर झाला. सर्व डॉक्टर बंधू भगिनींचा मी मनापासून आभार मानतो. भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या पाठीशी आपण उभे राहिला त्याबद्दल पुन्हा एकदा आपला आभार मानतो. खरं तर आपला समाजाशी एकदम निगडीत संबंध असतो. प्रत्येकाच्या तब्येतीची काळजी घेणारे, आपण समाजाची काळजी घेणारे आपला डॉक्टर वर्ग. खरं तर मी आरोग्याच्या दृष्टीने कोविडच्या काळापासून खूप काम करतो. सर्व हॉस्पिटलशी माझा दररोज संबंध येतो. अशा ह्याच्यात आपण खूप काम करणारी मंडळी, समाजाशी निगडीत असणारे आपण आहात. तर सर्वांना एकदा खरं तर मनापासून आभार मानतो. या ठिकाणी भारतीय जनता पार्टी महायुतीच्या पाठीशी आपण उभे राहिला त्याबद्दल पुन्हा एकदा मी मनापासून आपला आभार मानतो. थांबतो. जय जय महाराष्ट्र.
मी डॉक्टर अनुराधा अगरवाल. मी गेली तेहतीस वर्ष सोमवारपेठ नरपतगिरी चौकात ॲज अ फॅमिली फिजिशियन म्हणून काम करते. तर आत्ताच्या अ, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मी असं सांगते की आता पुणे कॅन्टोन्मेंटमध्ये सुनील भाऊ कांबळे हे उमेदवार आहेत आणि भाजप फक्त पुणे शहरासाठी नाही तर मला बेसिकली पूर्ण भारतामध्ये भाजप यायला पाहिजे हीच माझी इच्छा आहे फक्त. त्या- त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे की सगळ्यात मस्त मला मी आत्ता चारधाम यात्रा केली तर त्याच्यामध्ये मला रोड हे सगळ्यात जास्त आवडले. त्यामुळे मी माननीय नितीनजी गडकरी यांना मनपूर्वक धन्यवाद देते, कारण की इतके चांगले रोड मी कधीच कुठे बघितले नव्हते. मी जेव्हा काश्मीर ट्रिपला गेलते सत्त्याण्णवमध्ये, तेव्हा रोडा रोडची जी दुर्दशा बघितली होती ती फार हे नव्हती, पण आत्ताचे जे रोड बघितले ते मला फारच आवडले. नंतर काश्मीर हा आपलं जेव्हा आपण पर्यटक म्हणून जातो तेव्हा मनामध्ये फार भीती असायची, तर माननीय पंतप्रधान मोदींच्या ह्याच्यामध्ये तीनशे सत्तर कलम त्यांनी जे लागू केलं आणि काश्मीरी जनतेसाठी जे काम केलं ते आजपर्यंत कोणीही सरकार करू शकलं नाही. तर बेसिकली मला पुण्यासाठी नाही तर भारतासाठी बी जे पी पाहिजे.
नमस्कार, मी डॉक्टर सत्यन नानल, पुण्यामध्ये प्रॅक्टिस करतो आहे सोमवारपेठ एरियात. त्यानुसार या अ, पार्टीमध्ये नक्कीच आपण यावेळेला बी जे पीलाच परत निवडून आणलं पाहिजे, कारण ज्या पद्धतीने आत्तापर्यंत प्रोग्रेस झालेला आहे तो अतिशय अ, चांगल्या पद्धतीने गेल्या दहा वर्षापासून त्याची प्रगती आहे. तर त्यामुळे तुम्ही आम्ही नक्कीच सगळ्यांना आवाहन करू की आपण बी जे पीनाच यापुढे मत देऊन त्यांनाही आघाडीबरोबर एकत्र येऊन त्यांना अ, चांगल्या प्रकारे निवडून आणावं परत, कारण तेच शेवटी युवकांसाठी आणि आपल्या पुढच्या पिढीसाठी व अ, डॉक्टरांसाठी हितकारक ठरणार आहे आणि त्याप्रमाणे नक्कीच आपण सगळ्यांनी त्याच्यात स- सहभाग करावा ही विनंती.
सर, आपल्याच प्रभागामध्ये ससून हॉस्पिटल येतं, त्या ससून हॉस्पिटलचा कसा कायापालट केला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, नक्कीच ससून रुग्णालयसुद्धा आता आधीपेक्षा खूपच चांगलं कार्यरत आहे आणि फॅसिलिटीज वाढल्या आहेत. पेशंटच्या दृष्टीने, त्यांच्या मॅनेजमेंटच्या दृष्टीने हे सर्वात चांगल्या दृष्टीने त्यांनी आत्तापर्यंत पुढे आणलेलं आहे.
हा, माझं नाव डॉक्टर अजित होईकर. महायुतीचे उमेदवार श्री सुनील कांबळे यांच्यासाठी हा डॉक्टर मेळावा भरलेला होता. आमचे डॉ- डॉक्टर अ, प्रमोद, गोव्याचे मु- मुख्यमंत्री, यांनी फारच चांगलं मार्गदर्शन करून डॉक्टरांच्या समस्या आणि डॉक्टरांविषयी काही ज्या गोष्टी होतात त्याच्यात यांनी सांगितलेले आहे. आता महायुतीनी आजपर्यंत जेवढी काही फार चांगली कामं केलेली आहेत आणि त्यांच्यासाठी सुनील कांबळेच्या प्रचारासाठी आम्ही आप- सर्व इथं आलेलो आहे. डॉक्टर, आमची टीम, डॉ डॉक्टरांची सर्व संयोजक, डॉक्टरांचे सगळे पदे पदाधिकारी, हॉस्पिटलचा स्टाफ, नर्सेस हे सगळे इथं आलेले आहेत. पाच वर्षामध्ये हे ऑलरेडी आमदार आहेतच आणि त्यांच्या आमदारकीचा त्यांनी जी पोचपावती म्हणून ही आत्तापर्यंत ही सगळी प्रतिष्ठित मंडळी त्यांच्या प्रचाराच्या समर्थ ही इथं आले आलेले आहेत. महायुतीवर आमचा विश्वास आहे आणि महायुतीने आजपर्यंत जी चांगली कामं केली त्याबद्दल आम्ही त्यांचे आणि मोदींचे आम्ही पाठीशी आहोत. आणि मोदींनी जे जे काही घडवलं आहे, जे काही उज्ज्वला म्हणा किंवा बाकी लाडली बहीण म्हणा, ज्यांना जे काही जनकल्याण योजना म्हणा, ते फार फार सुंदर केलं आणि त्याचा आम्ही फार मनापासून त्यांचे आम्ही आभारी आहोत. आणि सुनील कांबळे यांना फार मोठ्या मताने विजयी आम्ही करू हे आमचं ध्येय आहे. आणि महायुती परत सत्तेवर कशी येईल ह्यासाठी आमची वाटचाल चालली आहे. आणि आम्ही घर डोअर टू डोअर जाऊन प्रत्येकाला सांगू ह्याच्यातलं लूप हॉल्स काय, काय चांगलं आहे, काय वाईट आहे आणि लोकांना काय पाहिजे आणि आणि पुढला काळ आपल्या देशाची प्रगतीसाठी व्हायला पाहिजे, देश हा पुढे जायला पाहिजे. आणि आता सध्या ही आपण सत्तर वर्ष ही गुलामगिरी भोगत आलेलो आहोत, ही ह्या गुलामगिरीतून आपण निघाले पाहिजे. आणि आज टॉपला हा तिसऱ्या नंबरला देश गेलाच पाहिजे. त्यासाठी आम्ही ही इथं हे सर्वजण आलेलो आहोत आणि आम्ही सगळे प्रयत्न करून महायुतीला विजय करण्याचा आम्ही निर्धार करतो आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
हां हां नमस्कार, मी सौ अनुराधा श्याम घोरपडे. या ठिकाणी आज जे डॉक्टरांच्या संदर्भात जे प्रश्न मांडले गेले आणि ह्या कार्यक्रमाला गोव्याचे मुख्यमंत्री उपस्थित आहेत आणि त्यांच्या प्रश्नांचे अगदी अचूक उत्तरं दिली गेली आणि खूप छानसं त्यांनी मार्गदर्शन केलं. आणि पुणे कॅन्टोन्मेंटमध्ये आपले लाडके उमेदवार सुनील भाऊ कांबळे यांच्या प्रचारार्थ जो प्रचार चालला आहे तो योग्य मार्गाने चाललेला आहे आणि नक्कीच त्याच्यामध्ये ते विजयी होतील. जय महाराष्ट्र, जय.
काय आपल्या भागामध्ये काय आपल्याला मुद्दे वाटतात की
आपल्या भागामध्ये जे काही प्रश्न आहेत ते योग्यरीत्याने सुनील भाऊ हाताळत आहेत आणि महिलांचे जे लाडकी बहीण योजना या संदर्भात खरंच खूप उत्स्फूर्त सहभाग देत आहेत. आताच दुसऱ्या पक्षांनी जे सांगितले की आम्ही तुम्हाला तीन हजार लाडके बहीण योजना म्हणून देऊ, पण आता सध्या केंद्रामध्ये सरकार आहे ते मोदी सरकार आहे. इथून आपण जरी राज्यातून आपण त्यांना निवेदन दिल्यानंतर केंद्रातनं ती योजना पास व्हायला पाहिजे. जर ती सरकार जरी हे केलं तरी, कारण वरचं सरकार केंद्र सरकार हे पास केल्यानंतर राज्यामध्ये येणार ती, म्हणून लोकांनी दुर्लक्ष न करता, महिलांनी भावभावून न जाता आता जी योजना आहे ती खरी आहे आणि त्याचा अनुभव त्यांनी ऑनलाईन घेतलेला आहे. फक्त भावी ह्याला फसवू नका तुम्ही, याचं मला नमस्कार.
मी डॉक्टर धर्मेंद्र शहा, मेपा असोसिएशन महाराष्ट्र स्टेटचा अध्यक्ष आहे. रिम्स इंडिया भारताच्या ह्याच्यातही आहे आणि I D C म्हणून सेंट्रल गव्हर्नमेंटची जी कमिटी आहे त्या कमिटीचा मी एकोणतीसावा मेंबर आहे. महाराष्ट्रातून दोनच आहे. मी पुण्यामध्ये राहतो. गेले माझा आजही वय सत्तावन्न आहे आणि इतक्या वर्षामध्ये जे बघतोय ते पेठ विभागात मी प्रॅक्टिसही करतो, राहायलाही त्याच ठिकाणी आहे. या ठिकाणी सुधारणा महत्त्वाच्या म्हणजे ज्या काही सोसायटीज आहेत, जे जुने वाडे आहेत, हा प्रश्न खूप गंभीर आहे. तर वाड्याचा प्रश्न या ठिकाणी सुटला पाहिजे ही अपेक्षा आहे. एक डॉक्टर म्हणून विचारलं तर सर्व पॅथी म्हणजे कुठलीही पॅथी त्यातून सोडू नका. Allopathy, Ayurveda, homeopathy, naturopathy, electropathy, electropathy, या ॲक्युपंक्चर, ॲक्युप्रेशर या सर्व पॅथीच्या डॉक्टरांना एकसारखा त्यांनी न्याय द्यावा, हा एक त्यातला महत्त्वाचा भाग आहे. जो डॉक्टरांवरती, विविध डॉक्टरांवरती हल्ला होतोय तो का होतोय हा डॉक्टरांनी विचार करावा आणि लोकांनी विचार करावा. फक्त पैशासाठी म्हणून डॉक्टरला आडमुठं धरून त्यांना मारहाण करणे, फोडणे किंवा काचा फोडणे, टेबल फोडणे, इन्स्ट्रुमेंटचे नुकसान करणे हे करू नये. त्यासाठी राजकारणी लोकांनी सुद्धा सपोर्ट करणं आम्हाला अपेक्षित आहे. हे सर्वात महत्त्वाच्या या दोन गोष्टी आमच्यासाठी वाटतात. आणि ह्या गोष्टीमुळे जर का राजकारणी लोकांनी पण जर इन्व्हॉल्वमेंट घेतली तर ती खूप चांगली होईल. सगळ्या डॉक्टरांनी ते पेशंटलाही सांगत असतात की तुम्ही निवडणुकीत सहभागी व्हा, मतदान करा, मतदान जास्तच झालं पाहिजे, शंभर टक्के झालं पाहिजे अशी अपेक्षा आहे. तर त्यासाठी तुम्ही पण प्रयत्न करावा. धन्यवाद.
डॉक्टर्स आणि प्रोफेशनल लोकांना रिक्वेस्ट करायला या ठिकाणी आलो होतो की आमचे महायुतीचे उमेदवार श्री सुनील कांबळेजी यांना बहुमताने परत एकदा लोकांना निवडून द्यावं. गेल्या पाच वर्षामध्ये त्याने केलेलं काम आणि महायुतीच्या सरकारने केलेलं काम हे लोकांसमोर आहे. त्यांच्या मतदारसंघातलं काम असेल किंवा महाराष्ट्रातलं काम असेल, कारण माननीय मोदीजीच्या डबल इंजिन सरकारच्या खालीच महाराष्ट्रातील विकास हा झालेला आहे. पूर्ण महाराष्ट्रात असेल, पुण्यात असेल, म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आणि ह्युमन डेव्हलपमेंट जर कधी झाली असेल तर ती फक्त आणि फक्त या काळात झाली. म्हणून माझी रिक्वेस्ट आहे की परत एकदा श्री सुनीलजींना आमदार म्हणून विधानसभेत पाठवा, ही रिक्वेस्ट करायला मी इथं आलो.
काय वाटतं, महाराष्ट्रातला निकाल काय राहील?
पूर्ण महाराष्ट्रात वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये मी प्रवास करत आहे. मागचे दहा बारा दिवस एकदम चांगला रिस्पॉन्स आहे. लोक जे जे भेटतील ते सांगतात, लाडल्या बहिणी पण सांगतात आमचा आशीर्वाद तुम्हाला आहे. सिनियर सिटीजन सगळे सांगतात की आम्ही सगळेजण महायुतीसाठी आहोत, नरेंद्र मोदीजींसाठी आहोत. त्यामुळे मला खात्री आहे की परत महायुतीचं सरकार आपल्या महाराष्ट्रात येतं.
बटेंगे तो कटेंगे यावर विरो विरोधक खूप मोठ्या अ, अपप्रचार करतात ते.
सबका साथ सबका विकास हे पण आमचं ब्रीदवाक्य आहे, त्याच्यावरती ते कधीच बोलले नाहीत. आम्ही सबका साथ सबका विश्वास सातत्याने करत आलेलो आहे आणि सगळ्यांचा विकास पण केलेला आहे. ही तर केवढी मोठी घोषणा आहे आणि पूर्ण जम्मू काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत कुठलाही विकास करत असताना आम्ही कधीही कुणाला अडवलेलं नाही आहे.
Thank you so much.